नमस्कार, Suman's Magic रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला खानदेशी पद्धतीचं लोणचं दाखवणार आहे. पारंपरिक पद्धतीचं खानदेशी लोणचं कसं बनवायचं, अगदी सोपी पद्धत आहे. तर त्यासाठी तुम्ही माझा पूर्ण व्हिडिओ बघा. तर मी एक एक मसाले टाकलेले आहे, त्यासाठी तुम्हाला आधी पूर्ण व्हिडिओ बघावा लागेल, तरच तुम्हाला हे लोणचं कसं बनवलं ते समजेल. खूप सोपी पद्धत आहे आणि खायलासुद्धा खूप रुचकर असं लोणचं आहे. तर इथे मी 3 किलो कैऱ्या घेतलेल्या आहे, स्वच्छ धुवून आणि ओल्या सुक्या कपड्याने पुसून घेतले आहे. बिलकुल पाणी राहिलं नाही पाहिजे. जर थोडं जरी पाणी राहिलं तर आपलं लोणचं खराब होऊ शकतं, म्हणून पूर्ण कोरड्या करून घ्यायच्या. आणि आता मी एका सुरीने त्या कापून घेणार आहे. वरचा देठ आहे तो आपल्याला कापून टाकायचा आहे आणि त्याच्या छोट्या छोट्या मी फोडी करणार आहे. तुम्ही छोट्या मोठ्या कशाही करू शकता किंवा बाहेरून कापूनसुद्धा आणू शकता. तुम्हाला कोई जर पाहिजे असेल तर. मी कोई वापरलेल्या नाही, फक्त याच्या वरचाच भाग घेतलेला आहे. आतल्या कोई मी याच्या टाकून दिलेल्या आहे, कारण हे जे बाहेर मिळतं ना अगदी तशाच प्रकारचं हे लोणचं मी बनवणार आहे. खूप कमी साहित्यात असं हे लोणचं होतं आणि खूप झटपट होणारं लोणचं आहे. आणि कैऱ्या कधीही घेताना पक्क्या कैऱ्या घ्यायच्या, कोवळ्या कैऱ्या घ्यायच्या नाही, लोणचं लगेचच खराब होतं. आणि एक पाऊस पडला की नंतर लोणचं बनवायचं म्हणजे लोणचं छान आपलं टिकतं. तर बघा आता आपल्या सर्व कैऱ्या कापून झालेल्या आहे. याला तुम्ही पंख्याखाली सुद्धा सुकवू शकता किंवा अशा प्रकारे मीठ आणि हळद लावून यातलं पाणीसुद्धा काढू शकता. तर याला मी आता मीठ आणि हळद रात्रभर लावून ठेवणार आहे आणि थोडंसं मी पंख्याखाली पण सुकवून घेतलं आहे, त्याच्यामुळे आता याच्यात जास्त पाणी निघणार नाही. मीठ हळदीने याला कलर पण छान येतो आणि लोणचं पण छान मुरतं. अशा प्रकारे आपल्याला छान हलवून घ्यायचं आहे. आणि आता एका रात्रभर मी हे तसंच मीठ घालून ठेवलं होतं, तर थोडंसं पाणी त्यात निघालेलं आहे, ते आपण आता गाळून घेऊ एका चाळणीने. आपलं मी थोडंसं पंख्याखाली सुकवलं होतं म्हणून जास्त आपलं पाणी निघालं नाही. जर तुम्ही लगेचच मीठ हळद लावून ठेवली तर भरपूर पाणी निघतं. म्हणजे दोन्ही प्रकारे तुम्ही असं लोणचं बनवू शकता. खूप कमी असं 4 ते 5 चमचे माझं पाणी निघालेलं आहे. तुम्ही जर डायरेक्ट लावलं तर भरपूर पाणी निघतं, 1 ते 2 वाटी पाणी निघतं. आता हे कोरडं होईपर्यंत आपण मसाल्याची तयारी करून घेऊ. तर इकडे मी अर्धा लिटर मोहरीचं तेल ठेवलेलं आहे तापवायला. तर नंतर कमी आलं तर नंतर परत आपण तापवून टाकू शकतो. हे चांगलं कडकडीत तापून घ्यायचं आहे. आणि इथे मी लवंग, लवंग, काळी मिरी, हे चक्री फूल आहे, दालचिनी आणि हिरवी वेलची आहे. असे हे मसाले आपल्याला एकत्रच वाटून घ्यायचे आहे आणि बाकी मसाले मी तुम्हाला नंतर दाखवणार आहे. तर इथे आता आपण हे मी 100 ग्रॅम मीठ घेतलेलं आहे. मीठ तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, कितपत पाहिजे, पण मीठ जास्त असलं तरच लोणचं टिकतं. आणि इथे मी 200 ग्रॅम मोहरीची डाळ घेतली आहे आणि ती थोडीशी मिक्सरला फिरवून घेतली आहे, जास्त बारीक नाही केली, खूप जाड पण नाही खूप बारीक पण नाही, अशा प्रकारे मिक्सरला फिरवून घेतली आहे. एक एक मसाले आपण यावर टाकून घेऊ. 100 ग्रॅम बडीसोप घेतलेली आहे. बडीशोपने लोणचं खूप छान लागतं, सुगंध खूप सुंदर येतो, म्हणून बडीशोप जास्त घ्यायची. आणि इथे मी धने घेतले आहे, क्रश करून थोडे जाडसरच वाटून घेतले आहे. तुम्ही पावडरसुद्धा घेऊ शकता. आणि इथे मी मेथी दाणे घेतले आहे बारीक करून, ते पण थोडे जाडसरच दळून घ्यायचे, खूप बारीक करायचे नाही. आणि 2 चमचे कलोंजी घेतलेली आहे, ती पण अशी अर्धवटच दळून घ्यायची आहे मिक्सरला. सर्व मी मिक्सरला दळून घेतलेले आहे. आणि इथे जो मसाला होता तो एकत्र मी दळलेला आहे. लवंग, काळी मिरी, फूल वगैरे हे सर्व एकत्र दळून घेतलेलं आहे. आणि 3 चमचे हळद घेतलेली आहे. आधी आपण हळद लावली आहे म्हणून मी थोडीशी हळद कमी घेतलेली आहे. तर इथे हिंग घेतले आहे, खडा हिंग घेतला आहे 1 चमचा, म्हणजे 10 तोळे. आणि 1 चमचा सुंठ पावडर घेतलेली आहे. आणि 2 चमचे मी काश्मीरी मिरची घेतलेली आहे. ही जास्त तिखट नसते पण याने कलर खूप छान येतो. आणि हे लाल तिखट आहे, जास्त तिखट पण नाही. तुम्ही तुमच्या आवडीनुसार लाल तिखट कमी जास्त करू शकता, तुम्हाला किती तिखट आणि फिक्कं पाहिजे त्यानुसार. अशा प्रकारे मसाला हे एकसारखा करून घ्यायचा आहे. आणि आता याच्यामध्ये आपल्याला मी मोठ्या 3 कांड्या लसणाच्या बारीक दळून घेतलेल्या आहे. तुम्ही अख्खा लसूणसुद्धा टाकू शकता, म्हणजे जवळजवळ 50 ग्रॅम मी लसूण घेतलेला आहे. अंदाजानुसार तुम्ही कमी जास्त पण करू शकता किंवा अखंडसुद्धा टाकला तरीही छान लागतो. आणि याच्यात तुम्ही अखंड मसाले, काळी मिरी वगैरे ते सुद्धा टाकू शकता, पण मी सर्वच दळून टाकलेलं आहे, कारण आमच्या घरात असं अखंड राहिलं तर ते आवडत नाही, म्हणून मी पूर्ण सगळे मसाले दळूनच टाकलेले आहे. आणि आता याच्यावर आपण एकदम कडक केलेलं तेल टाकणार आहे. याच्यावर मी साधं आपलं सूर्यफुलाचं तेल आहे ना तेच टाकणार आहे आणि मोहरीचं जे तेल आहे ना ते वरतून टाकणार आहे. चांगलं कडकडीत करून घ्यायचं, जेणेकरून तुमचे मसाले छान भाजल्या जातील आणि तुमचं लोणचं पण छान टिकेल. आणि हे सर्व जे मसाले मी दळायच्या आधी एक दिवस उन्हामध्ये पूर्ण वाळवून घेतले होते. खूप सोपं लोणचं आहे बनवण्याची ही पद्धत आणि खायलासुद्धा खूप छान लागतं. आणि याच्यामध्ये तुम्ही जर गूळ टाकला नाही तर आपलं साधं पण लोणचं तयार होऊ शकतं अशाच प्रकारचं, फक्त गूळ ॲड करायचा नाही, म्हणजे तुमचं आंबट पण लोणचं होऊ शकतं.
तर बघा, असा मसाला छान तळला गेला पाहिजे, म्हणजे आपला लोणचं खराब होणार नाही असं तळल्यामुळे. जर तुम्ही डायरेक्ट तेलामध्ये हा मसाला टाकला तर तो करपल्या जातो, म्हणून अशा प्रकारे थोडं थोडं तेल करून यामध्ये टाकायचं आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता उरलेलं तेल पण यामध्ये मी टाकून देणार आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा, म्हणजे माझे नवनवीन रेसिपी तुम्हाला बघायला मिळतील. तर बघा, आता या सर्व मसाल्याला आपण थंड होऊ द्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला कैऱ्यांमध्ये टाकायचं आहे. हे मी कैरी आणि लोणचं हाताने मिक्स करून घेतलं आहे. हा व्हिडिओ माझ्याकडून स्किप झाला, त्याच्यामुळे मी त्या दाखवू शकलो नाही. आणि त्यामध्ये मी पाव किलो गूळ बारीक करून टाकलेला आहे, तो पण मला दाखवता आला नाही, त्याच्यामुळे मी अशा प्रकारे तुम्हाला सांगत आहे. तर बघा, अशा प्रकारे आता हे आपल्याला कोरडंच लोणचं आता बरणीमध्ये भरून घ्यायचं आहे. आणि ही बरणी मी दिवसभर उन्हामध्ये वाळवून घेतली आहे आणि मिठाच्या पाण्याने घासली होती. कधीच साबणाच्या पाण्याने घासायची नाही, नाहीतर लोणच्याला वास येऊ शकतो. कधी पण लोणच्याची बरणी ही मिठाच्या पाण्याने घासायची, म्हणजे लोणचं पण छान टिकतं आणि बरणीला पण वास येत नाही. अशा प्रकारे माझ्या 2 बरण्या भरलेल्या आहे. तुम्ही काचेच्या किंवा चिनी मातीच्या बरणीतसुद्धा भरू शकता. आणि आता हे थंड झालेलं तेल आपण यामध्ये टाकून घेऊ. आता हे तेल मला कमी पडलं आहे, मी अजून अर्धा लिटर तेल यामध्ये टाकणार आहे. अगदी लोणच्याच्या वरती तेल आलं पाहिजे अशा इतपत आपल्याला तेल टाकायचं आहे. तर बघा, असं वरती तेल आलं पाहिजे, त्याने तुमचं लोणचं पण छान टिकेल. तर आपलं लोणचं आता खानदेशी पद्धतीचं लोणचं तयार आहे. तर असं लोणचं तुम्ही नक्की करून बघा आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि रेसिपी आवडल्यास सबस्क्राईब करा. Thank you.